Vlog चालू आहे, त्याच्यामुळे मी कपडे काढले.
राम राम भाई सारेनी, आज हम बना रहे खाना.
राईस उगा म्हणू आपण.
राम राम भाई सारेनी, आज हम एक रोटी और अंडा करी बना रहे हैं.
चपात्या एक किलो तांदूळ राहिलं पाहिजे तांदूळ एक किलो.
तो हमारे रेसिपिस्ट है प्रतीक भैया डोईफोड़े और सिद्धेश्वर कानडे.
तीन चार महिने ट्राय करून बघायचं म्हणून एक किलो आणले फक्त.
तो चलिए हम देखते हैं आज खाने में एक कैसा टेस्ट लाते हैं.
काय माहिती, टेन्शन घ्यायचं नाही.
चलिए. काय प्रतीक भाऊ, मग आज काय नियोजन आहे?
आज आम्ही हा आटा आणलेला आहे आम्ही आज आणि
हा.
त्याच्यावरती एम आर पी अठ्ठावन्न असतानाही आम्ही बेचाळीस रुपयात ते विकत घेतलेला आहे.
हा.
तरी अजून एक कांदा लसूण मसाला म्हणून आम्ही घेतलेला आहे. आज अशा पद्धतीनं हे अं, पोळपाट,
हा हा दाखवा दाखवा. हा. हा.
आणि हे
हा तवा.
तुमचं ऐका ऐका, आज तुमचं नेमकं काय नियोजन आहे?
पूर्ण
हे
आज आम्ही रूमवरतीच, आज आम्ही मेस मेस या पद्धतीवर मात करून आज आम्ही
हा.
आज आम्ही
रूमवरतीच स्वतःच्या हाताने स्वयंपाक बनवून खाण्याचा.
हा आ- असा मेनू काय तुमचा?
आज आम्ही अंड्याची भाजी आणि चपात्या बनवणार आहोत.
असं आहे का?
टेस्ट साठी मला पण ठेवा.
हा.
काय आजच्या फ्री आहे.
<laughs> ये सर आटा आटा भून रहे. ओ तेल लिया है उसने. हाँ, ये देखो. अरे प्रत्येक बाया तेल अं, पुरेल का तेवढं?
अरे
आपल्याकडे अजून राशनच्या दुकानात आणलेलं तेल आहे.
हा.
राशनच्या दुकानात आरती पाय ती डबा कुठे गेला ती?
बघा एवढं तेल झाले.
चपातीसाठी आहे फक्त ते.
हा हा, पुरेल ना मग भाजीला वगैरे?
हा, हे काय आपल्याकडे आणखी एक बॉक्स आहे तेलाचा.
हा, हे काय इथं? हा हा, तेलाच पुढं आहे, त्यामुळं काय विषय नाही मग आपल्याला.
चांगला आहे तेल पाहिजे.
ते दरवेळेस दरवेळेस दाखवण्यासाठी ठेवलाय का?
मग आता सुरुवात तुम्ही नेमकं चपात्यापासून करायलात का?
आ- आ- या ठिकाणी सिद्धेश्वर भांडे धुवून घेणार आहे.
हा हा, सिद्धेश्वर, हा, तुम्ही तेवढे भांडे घेऊन धुवून घ्या ना मग.
आ- आणि मी मात्र सध्या क- कणिक तिंबत आहे.
हा हा हा.
अ, कणिक तिंबून झाल्यानंतर
इथे दोन रेसिपीज बसले आहेत, एकदम टॉपचं जेवण बनवतात बघा.
एकदम एकदम
तुम्हाला जर कधी खाण्याची इच्छा झाली तर अवश्य यांच्याकडे भेट द्या. तुम्हाला एकदम रुचकर आणि एकदम चविष्ट खायला भेटेल. तर चला मग आपण बघूयात ह्यांचे काय काय नेमकं काय पुढचं काय काय रेसिपीज बनवतात ते आपण पाहूयात नंतर.
आम्ही होम किचन सुद्धा चालू करून झोमॅटोवर विकणार आहोत. सध्या आपल्या चॅनलवर त्या पाहायला भेटणार आहेत खाण्याची धावाधावी हे चॅनलला बस की
हा, हे बघा पीठ घ्यायला आता प्रत्येक बाहेर.
सगळ्याच्या दोन दोन चपात्या आणतील पाच.
आई तर पीठ आणले, त्यामुळं काय विषय नाही, चपाती एकदम बेस्टच लागणार आहे.
बस की. होय, कमी होते का? बस. थोडं घेऊ अजून.
वगैरे बाया वाटव बिटव होईल.
आज एक दोन तीन चार पाच जण आहे जेवायला, थोडं घेतो अजून अर्धा किलो
हा बघा इकडं रोहित भाऊ पण आहे, रोहित बनसोडे सर आहेत.
सर काय दोन शब्द
हा, इकडं अं, हे आपले रोहित अं, नागरगोजे सर आहेत. खायला भरपूर आहेत.
माझं म्हणणं एक माझं म्हणणं एकच आहे.
हा, तुमचं काय म्हणणं आहे याबद्दल सांगा सर.
माझं म्हणणं फक्त एकच आहे शेफला की फक्त खाण्यालागी बनवा.
हा, खा खाण्याजोगं बनवा.
नाही, हे म्हणणं नाही, खरं म्हणणं हे सांगते मी, खरे म्हणणं फक्त आम्ही जिवंत राहिलो.
हा, हा, हा सर, तुमचं काय म्हणणं आहे यांच्या रेसिपीज बद्दल? तुमचं काय म्हणणं आहे?
काहीच नाही भैया, फक्त आम्ही जिवंत राहू शकतो, जगू शकलो पाहिजे.
खाण्यालायक ती एकच आहे आपल्याकडे.
हा.
अरे काय होत झाला का जास्त झाला लागतोय. नाही सर, तुम्ही थांबा.
सर सजेशन द्यायलेत आपले राहुल सर, प्रतीक भैयांना थोडेफार गाईड करायलेत.
तुम्हाला गरम गरम करून खायला खाऊ घालण्यात येईल.
त्यांना खूप चार वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
यार पहिलं दिलं नाही तुला तू.
अरे अरे सिद्धू, प्यायचं नाही ती पाणी, आपल्याला पीठ मळायचंय. असे करू नको ना रे.
ताट बारीक झालं तर.
असं कसा रेसिपीज रे? रेसिपीज जर खात बसला तर कसं व्हायचं? प्रतीक भैया टाका पाणी, असं टाका डायरेक्ट.
बोला. हा, नाही नाही तसं नसतं हो. तसं ही पद्धत आपल्याला युट्यूब टाकायचं ना व्हिडिओ.
हा तुमचं वेगळी पद्धत आहे का? ठीक आहे. आता काय नाही, प्रतीक भैया पीठ मळताना बघा कसे छान पद्धतीनं त्यांचे एक कोरीव कलाकृती एक जी असते ना, एक ते रेसिपी मधली, ते चालू आहे त्यांची.
अच्छा मला काय मार.
मस्तपैकी बघा पीठ किती छानपणे मळायलं. म्हणजे असं पीठ कोण मळू शकेल का?
अरे बेटा ते पाहायचं ते पाहायचं तुला रोज त्यांची गणित जोड लागली आता सांगायला लागले हो.
विचार करा. ह्यांना जर एखादी सुंदर बायको भेटली, तिचं किती भारी नशीब असेल.
गणित जोड लागली मला आता.
म्हणजेच माझं असं म्हणणं की त्या जी का आमच्या वहिनी असतात त्यांचं किती भाग्य की आमचे प्रतीक भाऊ त्यांना लाभले, की स्वयंपाक करणारा एवढा गुणी मुलगा आणि दिसना दिसायला पण खूप काय सुंदर आणि कलाकृती एवढी, म्हणजे स्वयंपाक करणारा, भांडे घासणारा, कपडे धुणारा, एवढा म्हणजे किती नशीब असेल आमच्या वहिनीचं की बाबा एवढा होतकरू मुलगा भेटणं.
सुंदर दिसणारा माणूस, देखणार रुबाबदार.
खरंच ती खूप लकी असेल ती मुलगी, जी की खूप लकी असेल ती कोण मुलगी ज्यांना की प्रतीक भैयासारखा एक सुसंस्कृत नवरा भेटेल.
रील मध्ये रील मध्ये आता ही त्याच्यात काय असला आला पाहिजे बरं का.
छान पद्धतीनं प्रतीक भाईने खूप खूप छान पद्धतीने एक मळलंय बघा हे पीठ.
बऱ्यापैकी.
किती बघा कणिक किती म्हणजे अशी छान झाली, एकदम रुचकर चपाती होण्यासारखी कणिक मळली आहे बरं का. बघा बरं ऍक्शन बघा कशी आहे, एकदम म्हणजे ॲक्युरेट वाटते का ना रेसिपी? एक अशी काय गरज आहे का?
आणि आणि महत्वाची गोष्ट म्हणजे महत्वाची गोष्ट म्हणजे आम्ही पहिल्यांदाच करत आहे.
हा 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 बघा पहिल्यांदा करत असताना सुद्धा म्हणजे एवढा अट्रॅक्टिव्ह आणि एवढं जिद्दीनं तो करत आहे, कणिक मळत आहे, हे म्हणजे किती नावाजवानी एक गोष्ट आहे. बघा कुणाला जर शिकायची असेल चपाती, <laughs> कुणाला जर शिकायचीच असेल चपाती तर अवश्य तुम्ही प्रतीक भायांचा
लाजिरवाणी म्हणलास का तू?
आदर्श
सल्ला घ्या, आदर्श घ्या. तुम्हाला एकदम सोपी पद्धत सांगून सांगून जातील तुम्हाला. बघा किती छान पद्धतीने मळली आहे कणिक. हो का बघा प्रतीक भाऊ काम करायले आणि हेड बघा काय करायले.
काय मी काम करायला लागलोय, मी काम करायला लागलोय.
नुसतं उग उग नुसतं टाइमपास, काय काम बिम काय करीत नाही, नुसतं बिचारायला उग. हो का एवढं बिचाराने एकट्यानं कणिक बिनिक मिळाय.
काय नाही
आणि हो का ही बघा नुसतं नुसतं आयतं खायला बघा येते, बिचाराला उग काम लावायला लागले.
काय नाही कधी मळायला काय असतं नाही खरंय की बेटा, बॅकग्राऊंडला मी सगळं काम करतोय.
भांडे भांडे घासते का तू? भांडे घासायचं काम होतं,
नाही अजून
नाही अजून नाही अजून भांडे तो तिथं भिजू घातलेले भिजू घातलेला आहे दोन महिन्यापूर्वी याच्यामध्ये.
भांडे घास. कुठे आहेत भांडे? भांडे घास आता. हो का? हा बघा भांडे इथं भिजू घातले तर ह्याच्याकडे आता भांडे घासायचं काम आहे, नाहीतर लय काम चुकारपणा करायला बघा ही.
दोन महिन्यापूर्वी त्याच्यामध्ये जरा थोडं चहा केलेला होता की मग अं, ते दोन महिन्याचं सगळं ते जे चिपटून बसलेलं आहे ते काढण्यासाठी आपण त्याला थंड पाण्यामध्ये भिजू घातलेला आहे जरा.
हा भिजू घातलंय. हा बघा दोन महिने झाले भांडे घातलेले नाही ते. विचार करा म्हणजे काय परिस्थिती असेल या भांड्याची.
दोन महिन्यापूर्वीचे भांडे घासायला लागलो मी.
हा
सगळ्यात महत्वाचं योगदान मूल्य माझं एकट्याच आहे असेल तर.
हा हा खरंय बाया खरंय.
जाऊ दे.
म्हणजे हे बघा हेच ते दोन दोन महिने भांडे घासत नाहीत बघा, ही अशी लेकर आहे ती सगळी.
हा. स्वयंपाक बनवलेला असतो ते सगळं मीच करायचं का?
आज पहिला दिवस आहे बाबा आ- तुमचा माहितीच तो तुमचा आज पहिला दिवस आहे.
पण आ
आम्ही भांडे घासून आज अं, स्वतःच जेवण स्वतः करणार आहे. तर ते चहाचे भांडे आहेत.
काय छान पद्धतीने किती म्हणजे एक <laughs> किती छान असं भांडे घासायला सिद्धू आमचा, म्हणजे मन लावून कितीतरी लाजू नको रे. अरे काय आता वेळ आलाय, जाऊ दे आपल्यावरती आपल्या. आता काय बाहेर राहिल्यावर बघा अशी परिस्थिती असते मुलांची, म्हणजे काय सांगावं तुम्हाला दुःख.
आजीबाई
घर मालकाचं सामान चोरलंय आणि त्याच्यामधून स्वयंपाक करायला ते बघा.
कसं रे ते घर मालकांना सामान.
पद्धतशीरपणे प्रत्येक भैया अंडे टाकायलेत आता, अंडे उकडायला घातलेत बघा.
पाणी लागतं तेवढं. बास
छान असं टेम्परेचर किती ठेवलंय फुल म्हणजे बघा एक हजार चारशे टेम्परेचर केलंय.
फुल करून टाकायचं, उशीर कारण नाही.
तर आता याला किती वेळ लागेल प्रतीक भैया हे शिजायला उकडण्यासाठी?
अंडे उकडायला वीस मिनिटं वीस मिनिटं लागतात.
एक वीस मिनिटात उकडून तयार होतील आता.
वीस मिनिटं.
हमारे अंडे उकड़ गए हैं और ये प्रतीक भैया ये कनकी के गोले बना रहे हैं. ये देखो ये दो गोले बनाए, अभी सब गोले बनाकर उनकी चपाती बनाएंगे.
कशी नशिबान थट्टा आज मांडली.
कशी नशिबान थट्टा आज मांडली,
उठके
प्रतीक भैया
आधी हाताला चटकलं काय संसार संसार कसा तवा इंडक्शन वर.
माझ्या काळजाची तार आज छेडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली.
आता प्रतीक भैया चालू करणार आहेत चपाती लाटण्यासाठी.
ए अशी उठलं. काय अरे बाबा ते काय करायला लागला तू?
आणि बघा तो कामचुकारपणा कसा करायला.
आपल्याला ते ताट आण ते चपात्या काढायच्या आता.
अरे सिद्धू प्रत
ताट त्याच्यावर झाकून ठेवायचंय.
ऐ हा ऐ मर रे चपाती आता
दो लफ्जों में प्रेम कहानी
मळच म्हणतोय, सॉरी बरं का, ती लाट चपाती छान अशी चपाती आता लाटतोय बघा प्रतीक भैया. बघा वा प्रतीक भैया वा वा, come on you can do it Pratik भैया.
बन गया.
हा तेल लावत आहे आता छान पद्धतीने असे बघा. आता आकार बघा आपण, तुम्ही आकार बघा किती छान पद्धतीने देते. असं छान असं तेल लावलंय आता बघा. लय घाण गेम झालता आमच्यासोबत, इंडक्शन वर काय तवा बसाना गेला. आता गॅसचं नियोजन लावलंय कसं तरी बघा. आता प्रतीक भाई लवकर लवकर चपात्या लाट बाबा, नाहीतर आपला अजून विषय व्हायचा काम आहे.
मला मला आता शेप मध्ये पण चपात्या लाटता येणार नाही, कारण आता जर
प्रतीक बायाचं कष्ट खूप काही वाया जात होतं, आता थोडक्यात वाचले.
भयंकर भयंकर.
ह्यात बी थोडा फारच गॅस आहे बघा. छान असा दोनच चपात्या.
त्यामुळे दोन चपात्या होऊ शकतात फक्त आता असं वाटायला लागले मला.
अरे लयच वाईट, खूपच आपलं नशीब आता. पण भैया तू फास्ट फास्ट लाट. बघा तवा गरम व्हायला आता.
पण तवा तर गरम होऊ दे, होऊ दे तर.
चल देऊ ना, काय अडचण नाही.
प्रतीक बाय छान अशी चपाती लाटायला बघा.
पहिली चपाती फास्ट केली मी अजून जरा, because कसं
हम्म. बघा छान अशी चपाती किती भारी फुलली आहे बघा बरं. छान असं सिद्धू असं तेल लावायला बघा. इकडून ह्या अँगलला सुद्धा बघा किती छान अशी फुलली आहे चपाती. आणि प्रत्येक बायाचे एक कष्ट म्हणजे अप्रतिम कष्ट आहे बरं का, म्हणजे भाऊला तोडच नाही. बघा किती चपाती म्हणजे बघा आकार किती छान दिलाय त्यांनी. त्यांना प्रयत्न करून सुद्धा किती म्हणजे भारी आकार आला एक पद्धतीनं. आणि सिद्धू मस्तपैकी चपाती भाजता येत भाजता येतं बघा, चांगली भाजली आता सिद्धू. आता किती वेळ लागेल बरं आता ह्याला?
हे झालं एक दोन मिनिटात
दोन मिनिटात होईल आपल्या तयार.
भाजी दिसली चपाती
हा, भाजली की शिजली जरा.
हम्म, छान चपाती बघा भारी लाटायला आहे प्रतीक बाया. चला आता थोड्याच वेळात आपल्याला खायला तयार होणार आहे. छानपैकी चपात्या झाल्यात आता इकडं अं, मस्तपैकी.
बाबा दिसतंय.
अरे नाही पडायला मस्तपैकी आता अंडा करी करायला. अंडा करी तयार <laughs> नाही रावल्या बाय, थोडं पळलं राव, पण आता काय काय आता बिचारा घे समजून राव, मला हाताला पोळलं थोडं इथं.
राजा पोळले का नाही? आणि आपण सर्वप्रथम खोबरं भाजून घेत आहोत.
काय खोबरं भाजायची तयारी चालू आहे. अंडा करी करायची आहे ना, त्यामुळे आता भाजी तयारी चालू आहे.
यस
आहे का?
यस
आता ह्याच्यासाठी इन्ग्रेडियंट काय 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 आहेत भाजीसाठी?
जे आपल्याकडे अवेलेबल असेल तेवढेच टाकायचे आपल्याला.
हा त्यामध्ये तरी तुम्ही काय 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 <laughs> आपल्याकडे आहे हे महत्वाचं, हे राईट बोलला बा.
काय काय लागतं हे महत्वाचं नाही, काय आपल्याकडे काय आहे हे महत्वाचं आहे.
तरी तुम्ही काय काय नेमकं इन्ग्रेडियंट काय कोणते कोणते मसाले आणलेत काय सांगा की थोडं आमच्या दर्शकांना.
आम्ही अद्रक लसूण पेस्ट या ठिकाणी आणलेली आहे.
हा हा ही अद्रक लसूण पेस्ट आहे.
चटका बसून आणखी तुम्हाला थोडा कढईचा लांब हात घ्या.
<laughs> छानपैकी असा कांदा तळलाय बघा आता, त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट चालू आहे. आणि सिद्धू इकडे अंड फोडायला मस्तपैकी, अंड भाजीमध्ये टाकायला.
सिद्धेश्वर लहानपणीपासून अंडे फोडण्यात फार एक्सपर्ट आहे.
तडका दिलाय बघा.
वाणी आहे.
खूप टासका लागायलाय.
काही भिऊ नका, भिऊ नका, काय नाही, फक्त काय घाबरू नका.
छान अशी अंडा करी बघा, अंडे टाकलेत आता ह्याच्यामध्ये. आता पाणी मस्तपैकी अंडा करी, एकदम स्पेशल अंडा करी, नादच नाही ह्याला म्हणते रिअल अंडा curry.
स्पेशल अंडा करी unique recipe.
The best recipe of the Pratik Doiphode. छान असा सुगंध आलाय भाजीला, म्हणजेच आपल्या अंडा करीला. वा प्रतीक भाऊ, काय तुम्ही म्हणजे कष्ट तुमचं आणि ते म्हणजे त्याचं फळ.
खूप असं छान वास यायलाय बघा. असं खूपच काहीतरी खूप खूप खाऊ वाटायला बघा. काय सांगू आता तुम्हाला.
आज जेवायचं आता आपल्याला.
हा एक आर्टिस्ट आणि त्याची ही एक कला आहे बघा. बघा कशी छान अशी कला, असं उकळायले मस्तपैकी. सध्या जेवणाची तयारी चालू आहे बघा. मस्तपैकी ताट वगैरे घेतलंय, टेकन लावलंय मस्तपैकी. आता भाजी वगैरे घ्यायला बघा. प्रतिक कसा रस्सा तरी बघा मस्तपैकी बघा, एकदम क्लास. हम्म. घे रे घे रे भाजी घे.
घेतो सर, घेतो.
हा घे. अरे आरशी तू चपाती घे ना लगेच.
हम्म आहे की इथं भाजी तर घेऊ दे.
हा भाजी घेतल्या बघा आता. तर फक्त आपल्याला यांचा एक रिव्ह्यू घ्यायचा आहे बाबा, कसा झाली भाजी आहे, चव कशी झाली आहे, तर बघूयात. च- चपाती घेतली आता.
कसं काय घेऊ?
होय बघा, सांगा आता चव कशी झाली आहे मस्तपैकी लवकर.
हा तूच बघ बाबा, ये खाई लय टॉप लागायला लागले मस्त.
या.
हा मी तर मी मला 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 पण खायचंय, मी का सोडणार आहे का बेटी? सांगा बरं आता लवकर.
या
कसं बघा बरं, दोघं नुसते बायला बैलावणी खायला लागली ती.
राजा
हाय सांग सिद्धू, कशी झाली आहे भाजी?
एक नंबर झालेली आहे भाजी.
एक नंबर. प्रतिक बाय, तुझा तुझ्या हातची भाजी कशी वाटायला सांग, आणि तुला काय फील वाटायला, तू एवढं कष्टातून एवढी भाजी केली आहे तर तू तुझी प्रतिक्रिया काय याच्याबद्दल एवढी सांग मला.
एकदम मस्त लागायली भाजी.
हा म्हणजे कष्टाचं फळ तुला भेटलं म्हणायचं. हा एकदम चविष्ट झाल्या म्हण की मी बी आता टेस्ट करून बघतो.
हम्म.
तर चला मग आजच्या पुरतं एवढंच.
बसा लवकर तुम्ही.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नक्की कमेंट पण करा की बाबा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला.
सीधा
तर भेटूया नंतर असाच काहीतरी नवीन काहीतरी कंटेंट घेऊन.
कसा वाटला म्हणजे?
तर चला, thank you very much.